नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenMarathi YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी साहित्यात बनणार आहे. पूर्ण रेसिपी बघा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे ना मी अर्धा किलो तांदूळ घेतले आणि अर्धा किलो चिकन घेतले, असे मिळून 1 किलो चिकन बिर्याणी तयार होईल ही. तर मी हे तांदूळ स्वच्छ साफ करून 2-3 पाण्याने धुवून 15 मिनटं भिजत ठेवणार आहे आता. आणि इथे मी अर्धा किलो चिकन घेतले, याला स्वच्छ धुवून घेतले आणि याच्यात आता मी 1.5 चम्मच अद्रक लसणाची पेस्ट टाकून, अर्धा लिंबू पिळून, अर्धा चम्मच हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं दही टाकून मॅरिनेट करायला ठेवणार आहे 15 मिनटं, जोपर्यंत आपले तांदूळ शिजतील तोपर्यंत. खूप सोपी पद्धत आहे ही बिर्याणी बनवायची, सहज कोणीही बनवू शकेल याला. तर आता तांदूळ उकडायला ठेवूया आपण. इथे मी अर्धा टोप पाणी घेतले, अर्धा लिंबू टाकले याच्यात, 2-3 हिरव्या इलायची टाकले, 2-3 लवंगा, 3-4 मिरे आणि 1 तेजपत्ता, मीठ 1 चम्मच आणि थोडंसं तेल टाकले. आता या पाण्याला ना आधण येऊ द्यायचं आहे, उकळा येऊ द्यायचा आहे. त्यानंतर तांदूळ टाकून घ्यायचे. तर मी तांदूळ टाकून घेतलेत. आता हे बघा असे तांदूळ शिजू द्यायचे. एवढे शिजले की गॅस बंद करायचा आणि हे तांदूळ चाळणीत टाकून घ्यायचे. आपल्याला याचं पाणी गाळून घ्यायचं आहे. आता हेच थोडं पाणी मी वाटीत ठेवलं आहे, ते नंतर आपल्याला बिर्याणी टाकायचं आहे त्यामुळं. आता इथे मी टोप ठेवला आहे, टोपमध्ये एक पळी मी तेल टाकून घेतलं आहे. आता याच्यात हा मसाला टाकून घेतला आहे. या मसाल्यामध्ये मी 3 कांदे, 2 टमाटर, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे वाटून घेतले. इथे मी 2 तेजपत्ताचे पान टाकलेत, अर्धा चम्मच काश्मीरी लाल मिर्च पावडर, 1 चम्मच मिक्स मसाला आणि अर्धा चम्मच गरम मसाला. तर हे मसाले याच्यात टाकून याला छान मिक्स करून घ्यायचे. आता त्या मिक्सरच्या भांड्यात पाणी ओतून मी याच्यात टाकून घेतले. आता या मसाला 2 ते 3 मिनिट शिजू द्यायचा आहे, छान तरी येते याला.
आता चिकन मॅरिनेट करताना पण आपण मीठ टाकलं होतं आणि तांदूळ शिजताना पण मीठ टाकलं होतं, तर मीठ थोडं अंदाजा घेऊनच टाकायचं आहे. आता हे या मसाल्यामध्ये चिकन टाकून घ्यायचं आहे. आता याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि 5 ते 6 मिनटं याला वाफेवर असं शिजू द्यायचं आहे. बघू शकताय 5 ते 6 मिनटं झाल्यानंतर हे छान थोडं शिजतं म्हणजे. आणि बाकीचं आता बिर्याणी टाकायचं आहे, त्यानंतर शिजणार, म्हणून 5 ते 6 मिनटं शिजवायचं आहे. आता इथे मी कढई ठेवली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल टाकले. आता कसं होतं ना, बिर्याणी खाली लागते ना, मी म्हणून थोडं तेल टाकायचं खाली कढईमध्ये. तर मी ते खाली थोडं तेल टाकले आणि आता इथे एक भाताची लेअर सोडली आहे. आता वरतून मी कोथिंबीर टाकली आहे. आता याच्यात तुम्ही कांदा तळून पण टाकू शकताय, पण मी नाही टाकणार आहे कांदा. आता हे पाणी ठेवलं होतं ना मी, ते भात येळलेलं पाणी आहे ना ते आहे हे, ते असं थोडं चम्मचने टाकून घ्यायचं आणि हा शिजलेला चिकनचा टाकून घ्यायचा आता याच्यात थोडं. आणि वरतून परत कोथिंबीर टाकायची आणि परत एक भाताची लेअर टाकायची. आता मी इथे मीठ वापरलंच नाही, कारण की मी पहिले भातात पण मीठ टाकलं होतं आणि चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं तेव्हा पण टाकलं होतं, म्हणून मी नंतर टाकलंच नाही, गरज पडली नाही नंतर मला मीठ टाकायची. म्हणून तुम्हाला जर मीठ लागत असेल तर तुम्ही वरतून चिकन जेव्हा शिजतं ना तेव्हाच टाकायचं. आता मी इथं तशीच भाताची लेअर टाकून पाणी, तांदळाचं पाणी टाकून चिकन टाकून घेते आणि वरतून कोथिंबीर टाकणार आहे. आता याच्यात जेवढा भात राहिलेला आहे ना चाळणीमध्ये तेवढा सर्व टाकून घ्यायचा आहे. आणि याच्यात जे मी लिंबू टाकलं होतं मी ते काढून घेतलं आहे, बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे आता याच्यावर पण थोडी कोथिंबीर, थोडे तांदळाचं पाणी आणि थोडंसं वरतून तेल टाकून झाकण ठेवायचं आहे. आता हे तांदळाचं पाणी का टाकायचं, तर कधी कधी ना बिर्याणी सुकी होते ना, त्यामुळे ते पाणी टाकायचं आहे, थोडा ओलसरपणा राहतो मग त्यामध्ये.
आता इथे मी गॅसवर तवा ठेवला आहे आणि तव्यावर ही कढई ठेवून 15 मिनटं वाफ काढून घेणार आहे. तवा का ठेवला आहे तरी खाली बिर्याणी लागते, त्यामुळं मी तव्यावर ठेवली आहे कढई. आणि 15 मिनटं झाल्यानंतर बघू शकता किती छान बिर्याणी शिजून रेडी झालेली आहे आणि चवीला पण खूप छान लागत आहे ही. तर आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र. चला तर भेटूया परत एका नवीन रेसिपीमध्ये, नवीन नवीन रेसिपी घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. बाय.